6 धावा एक षटकाच्या समाप्तीनंतर.
दुसऱ्या वरचं चालू आहे.
पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. पाहतो आपण
दुसऱ्या वरचं चालू आहे.
पहिल्या फेरीतील पाचवा सामना, कोशाणे विपक्ष एक्सल. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. एक गडी बाद 6 धावा धावफलकावरती. दुसऱ्या षटकाला सुरुवात. पहिला चेंडू निर्धाव फेकला जातोय. गोलंदाज दिलीप गोलंदाजी मार्कवरती आला. आखूड टप्प्याचा चेंडू होता, परंतु त्याचा समाचार मात्र फलंदाज रवी याला घेता आला नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता होती आहे. पुनश्च मात्र दुसरा चेंडू घेऊन सज्ज होईल गोलंदाज दिलीप.
यावेळेस चांगला फटका कट केला, गल्लीमधून मात्र चेंडूला काढलाय. चेंडू आणि क्षेत्ररक्षकाची शर्यत, परंतु या ठिकाणी या चेंडूनं मात्र शर्यत जिंकली आहे आणि चेंडू गेलाय सीमा पार. 4 धावांसाठी आला बॅट्समन रवीच्या बॅटमधून चौकार आणि या चौकारच्या साहाय्याने मात्र धावफलक जाऊन पोहोचेल 10 या अंकावरती. चांगले संगीत डीजे दीपक यांच्या मार्फत. यावेळी चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस the line निर्धाव चेंडूची सांगता होती. चांगला कमबॅक पाहतोय दिलीपचा. चौकारानंतर मात्र निर्धाव चेंडू फेकला. आतापर्यंत 3 चेंडू फेकल्यात. चांगली गोलंदाजी, एक मोठा फटका मात्र त्याला खेचण्यात आला बॅट्समन रवीच्या मार्फत. 3 चेंडूमध्ये 4 धावा खर्च केल्यात. चौथा चेंडू घेऊन पुनश्च सज्ज. यावेळेस पुनश्च आखूड टप्प्याचा चेंडू, त्याचा पूर्णपणे समाचार घेतला. बॅट्समन जात, बॉल जातोय सीमा पार. या ठिकाणी आता 4 धावेसाठी चौकार. DJ yes, thank you DJ.
सचिनला man of the match. Sachin.
मागील मॅचचा मॅन ऑफ the match या ठिकाणी देण्यात राहिला, तर स्वतः आयोजक दीपक यांच्या मार्फत मात्र या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जातोय. आणि या ठिकाणी आला चौकार आणि या चौकारच्या साहाय्याने मात्र पुनश्च धावफलक 18 या अंकावरती. Yes DJ. 5 चेंडूचा खेळ समाप्त झाला.
एक बॉल आहे अजून. स्कोर सांग ना.
18 धावा धावफलकावरती आहेत. या चौकारच्या साहाय्यानं पाहतोय आपण बॅट्समन रवी याला 7 चेंडूचा खेळ सामना केला आहे. 13 धावा मात्र त्यांना
आला बघ, आला बघ, आला बघ.
चला पंच सामना चालू करा, जास्त वेळ घेतला जातोय. अगोदरच सामन्यांना खूप वेळ झाला. ऑफिशियल पंच पाहतोय आपण या स्पर्धेमध्ये लाभले आहेत सुनील मुखणे मेन पंचांच्या भूमिकेत. नक्कीच आज पाहिलं तर त्यांचा बर्थडे आणि या KTC live event या टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आयोजक दीपक हिलम यांच्याकडून सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा असतील. नक्कीच उद्याच्या रजनीमध्ये इथे केक कटिंग केला जाईल.
22चा एक आहे ना?
पहिला चेंडू ब्लॉक, शेवटचा चेंडू होता ब्लॉक होलला.
19 ओव्हर झाली.
22च्या स्वरूपात एक धावली आहे आणि 2 षटकांचा खेळ मात्र इथे समाप्त झाला.
19 रन.
19 धावा धावफलकावरती आहेत. चला फास्ट केला फास्ट, आधीच सामन्याला खूप वेळ झाला, अर्धा तास येथे मात्र सामना थांबवण्यात आला काही कारणास्तव. कोशाना टीमचे सुद्धा धन्यवाद मानेल की त्यांनी पुनश्च या स्पर्धेमध्ये खेळण्याचा निर्णय घेतला. तिसऱ्या षटकाला सुरुवात केली जाईल. गोलंदाजी मार्कवरती अंकुश गोलंदाजी मार्कवरती आला. पहिला चेंडू घेऊन सज्ज होईल गोलंदाजी मार्कवरती. यावेळी पहिला चेंडू चांगला चेंडू हाताळला, परंतु गॅप शॉट सिलेक्शन पाहतोय आपण. एक्स्ट्रा कव्हर मधून चेंडूला काढलाय. बॅट्समन विनायकच्या बॅटमधून येतोय हा 4 धावांसाठी चौकार. ऑपरेटिंग करतायत. चौकारच्या साण्यात धावफलक 23. बॅट्समन रवीच्या बॅटमधून चौकार आला होता. पुनश्च चौकार येईल का, परंतु सुरक्षित क्षेत्ररक्षण पाहतोय त्या ठिकाणी थोडीशी फंबलिंग पाहायला मिळते. डायरेक्ट हिट केली जाते त्या ठिकाणी पाहतोय आपण पुनश्च फंबलिंग आणि त्याचाच फायदा मात्र दोन्ही बॅट्समनच्या मार्फत घेतला जातोय. पण धावा किती?
4.
4 धावा धावून काढल्यात. यस, 4 धावा. चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं क्षेत्ररक्षकानं, परंतु 4 धावा मिळाल्या आहेत. सीमा लगत मात्र क्षेत्ररक्षण केलं होतं, चौकार अडवला होता, परंतु काही फायदा झाला नाही आहे. 4 धावा बॅट्समन च्या मार्फत धावून काढल्या गेल्यात आणि 4 धावेनं मात्र धावफलक 27 या अंकावरती. चांगली अपडेट आम्हाला देत आहेत. पाहतोय या स्पर्धेसाठी लाभलेले आहे पंच संजय वाघमारे मात्र स्कोररच्या भूमिकेत आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन असेल. यावेळेस पुनश्च फटका बॅट्समन पाहतोय आपण रवीच्या बॅटमधून येतोय, सीमा पार, 6 धावेसाठी आला षटकार. केवढीचा यावेळेस चांगला फटका पाहतोय, रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, पुनश्च मात्र क्षेत्ररक्षक धावतोय, परंतु या ठिकाणी चेंडू थांबणार नाहीये, चेंडू सीमा पार, येतोय हा चौकार. डीजे फटका पाहतो आपण कव्हर पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे, डायरेक्ट हिट केली जाते त्या ठिकाणी, थोडंसं फंबलिंग, सुरक्षित पॉइंट ते पोहोचला जातोय.
दोन दोन.
या 2 धावेने मात्र धावफलक पुनश्च पुढे सरकेल. 39 धावा पाहतोय आपण. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे मैदानामध्ये. गोलंदाज अंकुशाचा शेवटचा चेंडू, पुनश्च अक्रॉस the line फटका खेळण्याचा प्रयत्न, अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहतोय आपण. लेग स्लिपला झेल मात्र ड्रॉप केली जाते, परंतु अप्रतिम क्षेत्ररक्षण, 3 धावा मात्र या ठिकाणी वाचवल्यात. येस, डॉट बॉल आहे, 4 धावा वाचवल्यात.
3 षटकांचा खेळ समाप्त झाला. चौथं षटक घेऊन गोलंदाज आला. यावेळेस चांगला फटका पाहतोय, षटकार आहे आणि या षटकारच्या साहाय्याने मात्र धावफलक 45. महेश आला I think. पुनश्च फटका केला अक्रॉस the line, चेंडू हवेत आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू जाईल सीमा पार, षटकार. रिप्ले मध्ये I think Umesh Bhoir यानं हायवा जेल टिपले त्या ठिकाणी. पुनश्च फटका केला, चेंडू हवेत आहे, सलगचा दुसरा षटकार येतोय बॅट्समन, तिसरा षटकार येतोय बॅट्समन रवीच्या बॅटमधून, षटकार हॅट्रिक. विनायकच्या बॅटमधून सलगचे 3 षटकार. पुनश्च फटका केला, चेंडू हवेत आहे त्या ठिकाणी स्वतः कॉटन बोल्टची संधी पाहतोय आपण, गोलंदाज महेशला होती परंतु या ठिकाणी झेल टिपली नाही, एक सिंगल धाव आली आहे, सिंगल धावेने स्ट्राईक रोटेट. आता मात्र स्ट्रायकिंग एंडला रवी आलाय. पाचव्या चेंडूवरती रिव्हर्स अटेम्प्ट केला बॅट्समन रवीच्या बॅटमधून, चेंडू सीमा पार, 4 धावांसाठी आलाय चौकार. अनोख्या स्टाईलला मात्र सुनील मुकणे यांचा इशारा.
केलं होतं, सक्सेसफुल ठरलं. 4 धावा नक्कीच अर्जित झाल्यात. 62 धावा हायेस्ट स्कोअर मला तर वाटतं आजच्या रजनीमध्ये. येस, 70 धावा आजच्या रजनीमध्ये हायेस्ट स्कोअर आहे.
64 झाल्या.
आणि या
64 झाल्या.
दोन काढले का?
2 धावा आल्यात ना पंचा, 2 धावेनं धावफलक 64 आणि विजयासाठी 65 धावसंख्येची गरज असेल ती म्हणजे एक्सेल टीमला. 4 षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय.
हे बाप्या तात्यासला घाला.
पहिली इनिंगचा खेळ समाप्त. धावफलक.